आपण प्रश्नावली क्रमांक 19 हिची चर्चा करणार आहोत. प्रश्नावली क्रमांक 19 मध्ये पहिला प्रश्न आहे, भारताचे शिक्षण मंत्री कोण आहेत? कोण आहे शिक्षण मंत्री भारताचा? हा,
भारताचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान.
धर्मेंद्र प्रधान. प्रधान कोण आहेत? धर्मेंद्र प्रधान. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? हा गुंजन? वड. आपली याच्यावर चर्चा झालेली आहे, बरोबर? त्याच्यामुळे आपण याच्यावर चर्चा करत नाही. ज्या प्रश्नावर चर्चा राहिलेली आहे त्याच्यावर आपण चर्चा करू. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या मंदिरात घेतली? हा श्रेष?
रायरेश्वराच्या.
कोणत्या मंदिरात घेतली? रायरेश्वराच्या. रायरेश्वर हे जे ठिकाण आहे ना, या रायरेश्वराचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणामध्ये कोणत्या देवाचं मंदिर आहे रे? हे महादेव. शोर जिथं असताना लागलेलं तिथं महादेवाचं मंदिर असतं, बरोबर का नाही? मग महादेवाचे वेगवेगळे ज्योतिर्लिंग सुद्धा आहेत. किती ज्योतिर्लिंग? 12 ज्योतिर्लिंग. त्यातले महाराष्ट्रात किती इथं?
5.
कोणकोणते माहिती आहे का? हा सांग, ऐका ती सांगते.
बीडचं परळी वैजनाथ.
बरोबर, बीडचं परळी वैजनाथ.
औंढा नागनाथ हिंगोली.
औंढा नागनाथ हिंगोली.
भीमाशंकर पुणे.
भीमाशंकर पुणे.
आणि त्र्यंबकेश्वर नाशिक.
बरोबर, त्र्यंबकेश्वर नाशिक.
घृष्णेश्वर वेरूळ.
घृष्णेश्वर वेरूळ. हे 5 ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात आहेत, बरोबर का? या घृष्णेश्वराचे भक्त होते शिवाजी महाराजाचे कोण? आजोबा. कोण? आजोबा. घृष्णेश्वराच्या मंदिराचा त्यांनी काय केला? जीर्णोद्धार केला. हे घृष्णेश्वराचं मंदिर कुठं आहे? हा, छत्रपती संभाजीनगरच्या जवळ वेरूळ म्हणून गाव आहे. कोणतं? हे भोसले वेरूळचे. कुठले? वेरूळचे. त्या घृष्णेश्वराचा त्यांनी जीर्णोद्धार केला होता. नंतर शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात काय केले? स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. आणि हे रायरेश्वराचं मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. त्यानंतर आहे, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार. हा शीतल?
बरोबर. कोणता पुरस्कार आहे?
भारतरत्न.
भारतरत्न. त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं, सचिन तेंडुलकरचा आला होता काहीतरी प्रश्न आहे ना, त्या सचिन तेंडुलकर यांना हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आलेला आहे, भारतरत्न. आणि हा भारतरत्न पुरस्कार आपल्या देशामध्ये जो कोणी चांगलं कार्य करतो त्याला काय केलं जातं, देशाचा अभिमान म्हणून हा भारतरत्न पुरस्कार दिला जातो. नागरी पुरस्कार म्हणून सर्वोच्च पुरस्कार हा आहे. लष्करातला सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे?
परमवीर चक्र.
परमवीर चक्र. तसा नागरी पुरस्कार भारतरत्न. आणि जगातला सगळ्यात मोठा नागरी पुरस्कार कोणता आहे रे?
नोबेल.
नोबेल पुरस्कार. कोणता?
नोबेल.
नोबेल पुरस्कार कुणाच्या आठवणीत दिला जातो? कुणाच्या? Alfred Nobel. काय केलं होतं या माणसाने एवढं? काय काही चांगलं काम केलं होतं का? कशामुळे दिला जातो त्यांच्या आठवणीमध्ये? तर अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावला होता. कशाचा? डायनामाइट म्हणजे दारू. डायनामाइट म्हणजे दारू म्हणजे हा फटाक्यातली वाजवायची ती स्फोट घडवायची दारू. आणि आपल्याकडे एक विद्यार्थी, त्याला त्या दारूचा चांगला अनुभव आहे. आहे ना मयूर? कसं आहे, बरं वाटतंय ना आता? हा, तर ती दारू फार स्फोटक असती आणि त्याने कशासाठी शोधली होती की खोदकाम करण्यासाठी, खजाना फोडण्यासाठी त्याने त्या दारूचा शोध लावला होता अल्फ्रेड नोबेलनं. पण लोकांनी त्याचा काय केला, गैरवापर केला. आणि त्याचा गैरवापर केल्यामुळं काय झालं, युद्ध झाले, लढाया झाल्या आणि मग त्याच्यामध्ये भरपूर लोक मेले. आणि एक वेळेला पेपरला बातमी आली की अल्फ्रेड नोबेल मेला, म्हणजे माहीत झाल्यानंतर. आणि मग पेपरला बातम्या आल्या की बरं झालं मेला, असा होता, वाईट होता, तसा होता, त्यानं त्या डायनामाइटचा शोध लावला, जगाचं नुकसान व्हायला लागलं. आणि मग त्याला कळलं की बाबा आपण चुकीचं काम केलं आहे. मग त्यानं काय केलं, त्याने जगाचं भलं होण्यासाठी आपली सगळी संपत्ती स्वीडनच्या बँकमध्ये ठेवली आणि त्यांनी सांगितलं की काय करा, याच्यातून लोकाला शांततेसाठी, समाजासाठी, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना काय करा, याच्यातून बक्षीस द्या. मग रसायनशास्त्रामध्ये असन, भौतिकशास्त्रामध्ये असन, शांततेच्या क्षेत्रामध्ये असन, लेखन क्षेत्रामध्ये असन, तर काय दिला जातो हा नोबेल पुरस्कार. आपल्या भारतातील एका लेखकाला नोबेल पुरस्कार भेटलेला आहे, माहिती आहे कुणाला?
रवींद्रनाथ टागोर.
हा, कुणाला भेटलेला आहे?
रवींद्रनाथ टागोर.
आणि एका बाईला पण भेटलेला आहे.
हा, मदर तेरेसा. तर त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पानिपत या पुस्तकाचे लेखक कोण? पानिपत. हा, ज्ञानेश्वरी.
विश्वास पाटील.
विश्वास पाटील. कोण आहे तर? विश्वास पाटील. आलं लक्षात? विश्वास पाटील यांनी पानिपत नावाची कादंबरी लिहिलेली. आता तुम्हाला माहिती आहे का पानिपतच्या किती लढाया झाल्या?
दोन.
किती?
दोन.
मला सांगा आता तुम्ही कोण कोणत्या. पहिली लढाई कधी झाली?
19 फेब्रुवारी 16
हा, 21 एप्रिल 1500 कुणा कुणा झालती ती?
84.
बरोबर, बाबर आणि इब्राहिम लोधी.
इब्राहिम.
बरोबर, बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये ही पानिपतची पहिली लढाई झाली. या बाबरानं काय केलं होतं त्याच्यामध्ये? तोफांचा वापर केला होता. दुसरी लढाई कधी झाली?
पण
1556. कुणा कुणामध्ये झाली? या बाबरचा मुलगा
हुमायून.
हुमायून. हुमायूनचा मुलगा अकबर. अकबर कुणामध्ये झाले? अकबर. आणि दुसरा कोण होता त्याच्या विरोधात? हेमू.
हेमू.
कोण होता? हेमू. अकबर आणि हेमू मध्ये झाली पहिली लढाई. बाबरने जिंकली, दुसरी लढाई अकबरने जिंकली. आता सगळ्यात महत्वाची तुम्हाला तिसरी लढाई माहित नाही. त्या लढाईचा ना आपला फार जवळचा संबंध आहे. तिसरी लढाई माहिती का तुम्हाला कोणाची झाली? 1761 मध्ये झाली. कधी झाली? 1761. मराठा आणि कोण? नाही नाही नाही, तुम्ही तो पिक्चर पाहिला का? पानिपतवर एक पिक्चर आहे बघा, चित्रपट. नाही पाहिला का? ठीक आहे, तर बघा एखाद्या दिवस पाहिला तर. त्याच्यामध्ये ती लढाई झाली होती मराठा आणि अहमद शाह अब्दाली. कुणासोबत? अहमद शाह अब्दाली. तर जसं बाबराला कुणी बोलवलं होतं रे?
इब्राहिम.
हा, इब्राहिम खान लोधी. इब्राहिम लोधीचा जो सेनापती होता ना पंजाब मध्ये नियुक्त केलेला, हा, दौलत खान लोधी ना, बरोबर. तर यानं बाबरला बोलवलं आणि इब्राहिम लोधी सोबत लढाई झाली. तसा मराठ्याच्या विरोधात लढण्यासाठी अब्दालीला कोणी बोलवलं होता? नजीब खान. कोणी बोलवलं होतं? नजीब खान. आणि या लढाईमध्ये मराठ्यांचा काय झाला? पराभव झाला आणि अहमद शाह अब्दाली विजयी झाला. मग या पानिपत या कादंबरीमध्ये पुन्हा कशाचं वर्णन असेल? ह्या लढाईचं आहे, म्हणजे पानिपतच्या तिसऱ्या लढाईचं. अशा पद्धतीने प्रश्नावली क्रमांक 19 संपली.